जय किसान! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान! मरतोय शेतकरी सारा! मरतोय शेतकरी सारा! मरतोय शेतकरी सारा! ओला दुष्काळ! ओला दुष्काळ! ओला दुष्काळ! ओला दुष्काळ! पीक विमा! पीक विमा! पीक विमा! भारत माता की! भारत माता की! ओला दुष्काळातून आमचा बाळापूर आणि तेल्हारा तालुका वगळण्यात आल्यामुळे आज रोजी या ठिकाणी समाधी आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आज रोजी आमच्या ज्या बापाला बळीराजा म्हटलं जाते, त्या बळीराजाला मातीत गाळण्याचं काम या यंत्रणेकडून होत आहे. अकोला जिल्ह्यात बाळापूर आणि तेल्हारा तालुक्यात सततधार पावसानं सोयाबीन पिकाला शेंगा नाहीत, कपाशी पिकाला बोंड्या नाहीत, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. कुठलेही नियम निकष न लावता तात्काळ 100% पीक विमा देण्यात यावा. 2020मध्ये मंजूर झालेला खरीप हंगामाचा 18,000 शेतकऱ्यांचा मंजूर पीक विमा तात्काळ देण्यात यावा. तसेच मागील वर्षीचा रब्बी हंगामाचा पीक विमा हा कंपनीनं फेटाळून लावलेला आहे. कुठलेही कारण त्या ठिकाणी त्या कंपनीने दिलेले नाहीत. तो 100% रक्कम हे शेतकऱ्यांना देण्यात यावी, या मागणीसाठी आज रोजी आम्ही समाधी आंदोलन करत आहोत. जय जवान!
जय किसान!